नाशिकमध्ये गेल्या आठ दिवसांपासून अवकाळी पावसानं थैमान घातल्यामुळे शेतीपिकं धोक्यात आली आहेत. शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. दरम्यान एकीकडे ही परिस्थिती असतानाच दुसरीकडे नाशिकच्या दुगाव फाटा या परिसरामध्ये राहणाऱ्या सूरज थेटे या तरुण शेतकऱ्याचे तीन एकरवरील टोमॅटो पूर्णपणे सुरक्षित असून त्यांच्या टोमॅटो पिकाला पावसाचा कोणताही फटका बसलेला नाही. आणि याला कारण ठरलंय ते म्हणजे थेटे यांनी लढवलेली अनोखी शक्कल. नक्की या तरुण शेतकऱ्यानं काय शक्कल लढवली आहे आपण पाहूया.
गेल्या आठ दिवसांपासून राज्यातील अनेक जिल्ह्यांना अवकाळी पावसाने अक्षरशः झोडपून काढलंय. एकट्या नाशिक जिल्ह्याचाच विचार केला तर कांदा, आंबा, मका, भाजीपाला यासह फळबागांना याचा मोठा फटका हा बसलेला आहे. मात्र नाशिकच्या दुगाव फाटा परिसरातील सूरज थेटे या एका शेतकऱ्याने एक भन्नाट कल्पना लढवली आहे, शक्कलही लढवलेली आहेत आणि यामुळे त्यांच्या टोमॅटोला कोणताही फटका जो आहे तो पावसाचा बसलेला नाही आहे. आपण समोर जर बघितलं तर अशा प्रकारे त्यांनी शेड जे आहेत ते उभारलेले आहेत. तीन एकर जागेमध्ये खरं तर हे टोमॅटो त्यांनी लावले आहेत. आपण समोर जरी बघितलं तर एकीकडे पाऊस हा आता पडतोय, पावसाला सुरुवाती झाली आहेत, मात्र जे टोमॅटो आहेत ते टोमॅटो अत्यंत सुरक्षित आहेत, त्यांना पावसाचा कोणताही फटका बसत नाही, कोणताही परिणाम पावसामुळे झालेला नाही आहेत. माझ्यासोबत हे सूरज आहेत, त्यांच्याशी आता खरं तर आपण बोलूयात. सूरज, मला सांगाल की काय नक्की केलंय तुम्ही?
आम्ही मागील चार वर्षापासून उन्हाळी टोमॅटो करतोय आणि ह्या वर्षी टेम्परेचर जास्त असल्यामुळे आम्ही शेडनेट टाकायचा विचार केला, जेणेकरून उन्हापासून त्याचा बचाव होईल आणि जास्त टेम्परेचर असल्यामुळे प्लॉटच्या वाट्या होण्यास सुरुवात होते आणि शेडनेट टाकल्यामुळे प्लॉटच्या वाट्या ह्या कमी झालेल्या आहे आणि प्लॉट स्ट्रेसमध्ये जात नाही.
हां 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 हम्म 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 बरं बरं
सेटिंग टोमॅटोची चांगल्या प्रकारे होते आणि याचा आम्हाला पावसापासून पण बचाव झालेला आहे. आठ दिवसापासून अवकाळी पाऊस पडतोय आणि दुगाव गिरणाऱ्या भागात मोठ्या प्रमाणात टोमॅटो प्लॉट खराब झालेले आणि क्रॅकिंग झालेले, पण आमच्या प्लॉटला अजून कुठेही धोका झालेला नाही आणि प्लॉट चांगल्या प्रकारे आहे आमचा अजून.
बरं, आपण बघत आहोत. मला सांगा आता तुमच्या ह्याच्या टोमॅटोला आता कधी निघेल आणि साधारणतः किती भाव अपेक्षित आहे तुम्हाला?
टोमॅटो साधारण आठ ते दहा दिवसात हार्वेस्टिंग सुरू होईल आणि साधारण हजार रुपये भाव भेटावा अशी अपेक्षा आहे.
हम्म. बरं, आपण बघत आहोत खरं तर याच दुगाव फाटा जो परिसर आहे, गिरणारा जो परिसर आहे, इथे इतर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. भाजीपाला असेल किंवा इतर पिकांना पावसाचा फटका बसला आहे. मात्र अशा प्रकारे या शेडमुळे यांचे टोमॅटो जे आहेत ते अत्यंत सुरक्षित आहेत. एकंदरीतच आपण बघितलं तर कुठेतरी आता या अवकाळी पावसामुळे शेतकरी हे हतबल झालेले बघायला मिळत आहेत. मात्र अशा प्रकारे जर काही नवीन प्रयोग शेतकऱ्यांनी आपल्या शेतात राबवले तर निश्चितच त्याचा फायदा जो आहे तो शेतकऱ्यांना होऊ शकतोय. त्यामुळे सरकारने देखील कुठेतरी याबाबतची काही पावलं उचलणे गरजेचं आहे. अशा प्रकारे काहीतरी नवीन तंत्रज्ञान असेल किंवा काहीतरी पर्याय हा शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देणं हे आवश्यक आहे. कॅमेरामॅन विकी पवार, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Dugaon Phata, Nashik.